हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो संपल्यात एकदाच्या दिवाळीच्या सुट्ट्या, बॅक टू रुटीन. खूप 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 कामं पडून आहेत माझी. तर आज म्हणजे आरोही तर गेली स्कूलला, पिहूला जस्ट आता स्कूलमधनं सोडून आली आणि पाच मिनिटं मस्त अशी निवांत बसलेली आहे आणि डोक्यातनं प्लॅनिंग चालू आहे कामाची सुरुवात कुठून करू, कशी करू ते, कारण भरपूर कामं करायची आहेत. आणि माझ्या घरून आले आणि लगेच जे आहे दुसऱ्या दिवशी शेगावला गेले. जे काही सर्व कामं होते ना ते जसेच्या तसेच पडून आहेत, कारण काल शेगावलाही गेली तर तोडके मोडके कामं केलेत. आता भरपूर कामं आहेत. शिवाय आता आरूचा टिफिन झाला, पिहूचा टिफिन झाला, आमचं नाश्ता पाणी झालं, ज्यूस वगैरे पिला छान, त्यामुळे ना भरपूर जी भांडी आहेत पडून होती. आता सर्व भांडे घासून तर गेली होती मी स्कूलमध्ये, पण गॅसचा ओटा सर्व जो आहे आवरायचा अजूनही बाकी आहे. कारण मी काय करत असते, भांडे आधी घासून घेत असते, कारण आमच्या गॅसच्या ओट्याचा ना उतार व्यवस्थित काढलेला नसल्यामुळे सर्व पाणी असं उलटं वाहून येते. त्यामुळे भांडे घासून घेतले की कसं शाळेत सोडून येईस तोवर सर्व पाणी जे भांड्यांचं आहे ते निथळतं. आता छान आधी गॅसचा ओटा क्लीन करते. फायनली चला आज तुम्हाला माझा फ्रीज पण दाखवते. अजून फ्रीज अजिबात ऑर्गनाईज केलेला नाही आहे, कारण म्हणजे काहीच व्हेजिटेबल्स नाही आहे घरात, ना फ्रुट्स नाही आहेत. मला ना छान छान ऑर्गनायझर घ्यायचे आहेत, फ्रीज ऑर्गनायझर वगैरे, पण ते हळूहळू घेता येतील आणि हळूहळू जे आहे माझा फ्रीज मी सेट करेलच. पण आज ना फक्त फ्रीज जसा आहे तसा तुम्हाला दाखवते. शिवाय भरपूर कामं आहेत आणि प्लांट्सकडे पण गावावरनं आली ना तेव्हापासून अजिबात लक्ष देणं झालं नाही. आल्याबरोबर लगेच मी गॅलरीमध्ये गेली बेडरूमच्या आणि तिथले झाडं ना पूर्ण सुकून गेले होते. तुळस तर खूपच खूपच जास्त सुकलेली होती, त्यांना पाणी दिलं होतं. पण जे गार्डन आहे ना, गार्डनमध्ये आरोहीच्या पप्पांनी व्यवस्थित पाणी दिलं होतं, त्यामुळे ना आता दोन दिवस झाले मी त्याला अजिबात पाणी दिलेलं नाही आहे. सो आज त्यालाही पाणी देते. सो चला,
पिहूला शाळेत पोहोचून देण्याआधी मी भांडे घासून गेली होती आणि बघा त्यातून किती सारं पाणी असं गॅसच्या ओट्यावर पसरलेलं आहे. तर क्लीन करायचंच आहे.
तर
पण बघा आता तो छोटा फ्रीज होता ना, त्यावर मी हे जे ओव्हन आहे ते ठेवलेलं होतं, पण आता पुन्हा या ओव्हनसाठी ना मला जागा करायची आहे. पण तत्पूर्वी ना आता मिक्सरचा म्हणजे दिवाळीभर पण भरपूर उपयोग झालेला आहे आणि दररोज जे आहे मी ज्यूस वगैरे बनवत असते ना, त्यामुळे त्यावर ज्यूस थोड्या प्रमाणात का होईना सांडतं आणि त्याचे डागं पडून जातात, त्यामुळे मिक्सरही क्लीन करायचं आहे. तसं दररोज त्यावरून कापड तर मी फिरवतेच फिर, पण आज अगदी त्याला असं चकाचक करायचं आहे मला. त्यासाठी जे माझं लिक्विड असतं नेहमी रेडीच, तेच जे आहे मी त्यावर स्प्रे करत आहे. आणि फार म्हणजे घाणेरडं किंवा डागं पडलेलं माझं मिक्सर कधीच नसतं, कारण दररोज जो आहे कापड त्यावरनं फिरत असतो, त्यामुळे जे हट्टी डाग आहेत जे इझिली निघत नाहीत ना तेच फक्त त्यावर पडलेले आहेत आणि या लिक्विडने ना ते इझिली क्लीन होतात. त्यामुळे हे लिक्विड आधी मी स्प्रे केलं, त्यानंतर गॅसच्या शेगडीवर, ओट्यावर आणि खिडकीवर सुद्धा हे लिक्विड स्प्रे केलं आणि त्यानंतर जे आहे इथे मिक्सर जे आहे व्यवस्थित क्लीन करून घेतलं. मिक्सरच्यानं म्हणजे आतल्या भागामध्ये आणि बटनाजवळच जे आहे जास्त घाण साचलेली असते किंवा डागं पडलेले असतात, कारण बऱ्याचदा स्वयंपाक करता करता आपण मिक्सर यूज करतो आणि आपले तेलकट हात असतात, कधी पिठाचे असतात, कधी मसाल्यांचे असतात, ते त्यांना लागतं आणि ते ना चिवट होऊन जातात. सो त्यासाठी ना मिक्सर म्हणजे आठ दिवसातून किंवा पंधरा दिवसातून डीप क्लीन हे मी करत असते. त्यानंतर बघा विंडो पण खूप घाणेरडी झालेली आहे, कारण इतक्यातनं विंडो अशी छान घासणीने घासलेलीच नव्हती, पण आता ना विंडो घासताना खरं सांगते भीती वाटत होती, कारण खूप सारे क्रॅक गेलेले आहेत काचावर आणि थोडा जरी मी प्रेशर दिलं असतं ना तर ती म्हणजे विंडोचे काच पडतील की काय अंगावर असं वाटत होतं. त्यामुळे अगदी हलक्या हाताने जे आहे ताराच्या घासणीने विंडो घासली आणि पुसूनही घेतली. त्यानंतर शेगडीही व्यवस्थित क्लीन करून घेतली. शेगडी मी कधीच पाण्याने धुवत नाही, ओल्या कपड्याने पुसते, त्यानंतर कोरड्या कपड्याने पुसते, पण आज छान क्लीन असल्यामुळे मी फक्त कोरड्या कपड्यानेच व्यवस्थित जी आहे पुसून घेतली. आणि आता ना म्हणजे खिडकीची काय अवस्था झालेली आहे ते तुम्हाला दाखवते. ही इतकी तर म्हणजे ज्या दिवशी जळालं होतं त्या दिवशीच ती टिंचरली होती, पण तेव्हापासनं बघा अशी वरवर जात पूर्णच खिडकी जी आहे टिंचरलेली आहे. जाऊ दे, असू देत. आता तिला पाहिलं की मला फारच टेन्शन येतं, सो ते टेन्शन घालवण्यासाठी आता आलेली आहे गार्डनमध्ये. आणि गार्डन बघा जशी सोडून गेली होती ना अगदी तसंच आहे. साहेबांनी छान पाणी घातलं माझ्या झाडांना, पण माहिती आहे का काही झाडांचं असं असतं की त्यांना दररोजच पाणी लागतं. जसं हे माझं कोलियसचं प्लांट आहे, ज्याची पानं तुम्हाला आता म्हणजे थोडीशी जी आहेत मु माना टाकलेल्या दिसतील. त्यानंतर इथे स्पायडर प्लांट आहे. स्पायडर प्लांटलासुद्धा पाणी कमी झालं ना तर त्याचा कलर चेंज होतो. पानं माना तर टाकतातच, पण डार्क ग्रीनचे ना असे अगदी लाईट ग्रीन होतात आणि वेगळेच दिसायला लागतात. तर या झाडांना आज मला पाणी घालायचं आहे. सोबतच बघा विंडोमधले सर्व जे झाडं आहेत ते मी गार्डनमध्येच नेऊन ठेवले होते, आता त्यांनाही त्यांच्या जागेवर ठेवून देते, कारण म्हणजे गार्डनमध्ये खाली भरपूर जाग झाडं असले ना ठेवलेली की मग फिरताही येत नाही व्यवस्थित, कारण जागा फार कमी आहे.
किचनच्या विंडोमधले आणि बेडरूमच्या विंडोमधले सर्वच झाडं मी गार्डनमध्ये नेऊन ठेवले होते आणि त्यामुळेच ना ते सध्या हेल्दी आहेत असं म्हटलं तरी चालेल, कारण याकडे काही साहेबांचं लक्ष गेलंच नसतं, पाणी त्यांनी कधी घातलंच नसतं आणि माझे छान छान झाडं जे आहेत सुकले असते. कारण बेडरूमच्या गॅलरीमध्ये तर सर्व कोलियसचेच प्लांट आहे आणि कोलियसच्या प्लांटला रेग्युलर पाणी लागतंच लागतं. सो चला आता सर्व प्लांट जे आहेत त्यांच्या त्यांच्या जागेवर जे आहे मी आणून ठेवलेले आहेत. आणि हे बघा माझं फिलोडेंड्रमचं प्लांट पुन्हा तेच, ज्या दिवशी ती कढई जळाली होती ना त्या दिवशी हे झाड पण खूप जास्त प्रमाणात जळालं होतं. खूप सारे पानं याचे म्हणजे येलोच झाले होते, ते मी तेव्हाच कट केले होते. पण काही ना थोड्या प्रमाणात येलो झालेले जे लीव्ज होते ना ते मी म्हणजे वेड्या आशेवर ठेवले होते की हे रिकवर होतील, पण ते काही रिकवर झाले नाही. शेवटी ते मी आता कट करत आहे. कारण होते कसं बघा, आपलं कसं असतं म्हणजे दोन्ही मुलांवर आपलं प्रेम तर सारखंच असतं, पण त्यातलं एखादं जर बिमार असलं की आपण त्याची जास्त काळजी घेतो नाही का, तसंच प्लांटचंसुद्धा असतं. जे पानं ना खराब होत आलेली आहेत, सुकत आहेत ना, प्लांट त्याकडे जास्तच लक्ष देतं आणि आपली जी एनर्जी आहे त्यामागे जास्त घालवतं आणि त्यामुळे ना त्याची ग्रोथ व्यवस्थित होत नाही. सो त्यामुळे जी काही जळालेली इतर पानं होती ती सर्व आज मी काढून टाकली. आणि ही जी कटिंग आहे ना ती आणली होती काही दिवसापूर्वी, पण वरवरनंच ती खुडून आली होती, त्याला मुळं होते पण मुळं काही आलेच नव्हते, त्यामुळे मला जरा भीतीच होती जगेल का नाही, पण मी पाण्यात ठेवली आता आणि त्याला मस्त मुळं आलेले आहेत. म्हणजे खूप हॅपी आहे मी आज, कारण एक नवीन प्लांट जे आहे आता माझ्या गार्डनमध्ये ॲड होणार आहे. आणि आता कसं हिवाळा लागलेला आहे त्यामुळे ना दररोज प्लांट्सला पाण्याची अजिबात गरज नसते. दररोज पाणी दिलं तर त्यातली माती सुकत नाही आणि त्यामुळे मग रूट्स खराब होतात, रूट रॉटिंग होतं आणि आपलं झाड जातं. त्यामुळे हिवाळ्यातनं ज्या झाडांची माती तुम्हाला कोरडी दिसेल त्याच झाडांना जे आहे पाणी घाला. आणि आता माझ्या गॅलरीमध्ये इतके सारे प्लांट्स आहेत आणि प्रत्येकाच्या ना पाण्याचे रिक्वायरमेंट वेगवेगळे असतात. एकाच दिवशी सारख्याच प्रमाणात जरी पाणी दिलं ना तरी काही प्लांटमधलं पाणी सुकतं तर काही प्लांटमधलं सुकत नाही. सो इथे मी व्यवस्थित निरीक्षण करून पाहिजे त्याच झाडाला जे आहे पाणी देत आहे, कारण झाडांना ना दोन दिवस पाणी लेट झालं तरी चालेल, पण जास्त प्रमाणात पाणी झालेलं अजिबात चालत नाही. लगेच जे आहे त्याचा रिझल्ट दिसतो जास्त पाण्याचा आणि आपलं झाड ना कधी म्हणजे आपल्या हातून जातं हे कळतही नाही. सो आणि ना हे बारकावे आता हळूहळू gardening करता करताच मी शिकलेली आहे आणि आणखी बरंच काही शिकायचं आहे आणि मी ना माझ्या अनुभवातूनच शिकत आहे खरं तर.
gardening चं काम आटोपल्यानंतर लगेचच कपडे धुवायला बसले, कारण भरपूर कपडे जे आहेत गोळा झालेले आहेत. दिवाळीच्या दोन तीन दिवसापासनं सतत आम्ही जे मार्केट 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 आमचं चालू होतं आणि दररोज तिकडनं आलं की लगेच कामाला लागायची, फराळ वगैरे हे सर्व त्या म्हणजे वेळेस बनवणं चालू होतं. त्यामुळे कपडे ना जे रेग्युलर यूजचे होते ना ते धुवत गेले आणि जे मार्केटमध्ये घालून जायचो जे नवीन कपडे होते ना ते तसेच ना साठवत गेले. आणि आता ते सर्व कपडे जे आहेत मला हळूहळू वॉश करायचे आहेत. काल काही कपडे वॉश केले, काही आज केले, काही मशीनला लावले. पण जे कपडे अगदी नवीन आणि ज्याचं म्हणजे ज्याला काही वर्क वगैरे असतं ना, जे मशीनमध्ये खराब होऊ शकतात, ते कपडे मी हातानेच जे आहे वॉश केलेले आहे आणि त्यासाठी मला पूर्ण दोन तास लागलेले आहेत.
हाय, चला आता मी तुम्हाला माझं फ्रीज दाखवते आणि हा फ्रीज घेताना कोणकोणत्या गोष्टी मी गोष्टींना मी प्राधान्य दिलं खरं तर ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते. सो हा हायर कंपनीचा फ्रीज आहे. मी जेव्हा म्हणजे एक दोनदा गेली ना, मी वर्लपूलचाच जो आहे फ्रीज सिलेक्ट केला होता आणि फ्रीज घ्यायचा तर माझ्या डोक्यात एल जी, सॅमसंग आणि वर्लपूल ह्या तीनच जे ब्रँड होते ना तेच माझ्या डोक्यात होते. हे तीनच नावं खरं तर मला जास्तच परिचयाचे होते. सो त्या तीन पैकीचे घ्यायचं मी ठरवलेलं. एक दोनदा तुम्हाला माहिती आहे मी जाऊन रिटर्न सुद्धा आलेली आहे, तेव्हा सुद्धा मी त्या तीन ब्रँडचेच जे आहे फ्रीज बघितले होते. वर्लपूलचा मी एक दिवस पसंतही करून आली होती नरक चतुर्दशीच्या दिवशी आणि यांना बोलले होते उद्या जाऊन तोच घेऊन या, कारण त्या दिवशी अवेलेबल नव्हता. पण जेव्हा दिवाळीच्या दिवशी मी पुन्हा गेले ना तेव्हा या फ्रीजवर माझी नजर गेली आणि हा मला फार आवडला. वर्लपूलचा तो फ्रीज, त्यामध्ये फंक्शन छान होते, सर्व काही छान होतं, पण स्पेसियस आतमधनं कमी होता आणि त्याची बॉडीच ना खूप अशी ब्रॉड वाटत होती मला आणि उंचही खूप होता. त्यामुळे मग तो मी आणि ब्लॅक कलर होता आणि माझा पूर्वीचा फ्रीजही ब्लॅक कलरचाच आहे आणि पुढे जेव्हा माझं घर होईल, मी काही फर्निचर वगैरे बनवेल, सो ब्लॅक कलरचा फ्रीज काही तिथे सूट होणार नाही असं माझ्या डोक्यात होतं. सो त्यामुळे मग हा कसा सो हा मग फ्रीज मी सिलेक्ट केला, कारण हा युनि छान कलर आहे. कोणत्याही जरी मी आता फर्निचर बनवायचा विचार केला कोणत्याही शेड सोबत हा येऊन जाईल असं मला वाटलं. सो चला आता तुम्हाला दाखवते.
सर्वात आधी बघा, हा फ्रीज थ्री स्टार आहे. म्हणजे जितके स्टार जास्त तितकी ती वस्तू ना कमी इलेक्ट्रिसिटी जी आहे यूज करत असते, म्हणजे इलेक्ट्रिसिटी सेव्ह करत असते. आता तिथे जितके फ्रीज बघितले ना तिथं म्हणजे याच फ्रीजला जे आहे थ्री स्टार होते. त्यानंतर याचं ॲन्युअल एनर्जी कंझप्शन जे आहे ना ते टू फिफ्टी आहे.
एका वर्षाला जवळपास दोनशे पन्नास युनिट या फ्रीजला लागतात. पण आपण जेव्हा फ्रीजरला फ्रीजमध्ये कन्वर्ट करू किंवा टेम्परेचर व्यवस्थित सेट करूनच याहीपेक्षा कमी लागू शकतात. आणि या फ्रीजचा व्हॉल्यूम जो आहे तीनशे पंचवीस लिटर आहे आणि मॅजिक कन्व्हर्टेबल आहे, म्हणजे आपण इझिली जे आहे ना फ्रीजरचं फ्रीज बनवू शकतो. एका तासातच आईस तयार होतं. झुकना मत तुम्हाला इथे दिसतच असेल, कारण बॉटम माउंटेड रेफ्रिजरेटर आहे. जे फ्रीजर आहे ते खाली आहे आणि फ्रीजरचं काम तसंही आपल्याला फार कमी पडतं. व्हेजिटेबल बॉक्स खूप मोठा आहे, दोन वर्षाची वॉरंटी आहे, इन्व्हर्टर आहे, फ्रीज फ्रीजर म्हणजे सर्व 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 अगदी व्यवस्थित आहे. त्याचे फंक्शन काही फ्रीजला ना खूप जास्त प्रमाणात फंक्शन होते, पण ते तसेही काही कामाचे नसतात. आणि इथे ना लॉक सिस्टीमही आहे, म्हणजे आपण जे टेम्परेचर सेट करतो ना ते आपण इथे लॉकही करून ठेवू शकतो. आणि अगदी इझिली फक्त टच करून टेम्परेचर इथं सेट होतं. फ्रीजचं टेम्परेचर आणि फ्रीजरचं दोन्ही याचे टेम्परेचर सेट करू शकतो. जेव्हा आपल्याला फ्रीजरचं काम नसेल तेव्हा त्याला आपण इझिली जे आहे फ्रीजमध्ये कन्वर्ट करू शकतो. त्यामुळे आपली एनर्जी, इलेक्ट्रिसिटी भरपूर प्रमाणात वाचते आणि भरपूर जी स्पेस आहे ती आपल्याला यूज करता येते. सो चला आता ओपनही करून दाखवते. तर आतमध्ये तीन अशा शेल्फ आहेत आणि त्याखाली एक मोठा असा व्हेजिटेबल बॉक्स आहे. इतर फ्रीज मी जे बघितले ना त्यामधला व्हेजिटेबल बॉक्स जो आहे छोटा होता आणि ना खालून असा निमुळता वर असा पसरट होता. हा एकसारखा आहे, अगदी फ्लॅट आहे. त्यामुळे यामध्ये ना व्यवस्थित जे आहे आपण व्हेजिटेबल ठेवू शकतो किंवा ऑर्गनायझर जरी आपण यूज केले ना तरी ते व्यवस्थित ठेवू शकतो. आणि दरवाजाला सुद्धा छान चार जे आहे शेल्फ आहेत आणि ना व्यवस्थित आहे. त्याची क्वालिटी पण खूप छान आहे, लेंथ पण खूप छान आहे, रुंदी लांबी सर्व सर्व व्यवस्थित आहे. आणि सर्वात छान गोष्ट आवडलेली मला बघा, खालच्या साईडची जी शेल्फ आहे ना ती अगदी अरुंद आहे, त्यामुळे जे आपले छोटे छोटे पॅकेट असतात ना त्यामध्ये व्यवस्थित जे आहे सेट होतात. नाहीतर मोठी शेल्फ असली ना तर बऱ्याचदा ते म्हणजे कलंडत राहतात आणि त्यातलं जे लिक्विड वगैरे आहे ते सांडत राहतं. त्यामुळे मला ते शेल्फ खूप जास्त आवडलेत. आता हे आहे फ्रीजर बघा, अजूनही जे आहे व्यवस्थित अनपॅक ते झालेलं नाही आहे, थर्माकॉल वगैरे आहेच थोडंफार. आणि हा बघा फ्रीजरमध्ये सुद्धा एक मोठा असा बॉक्स आहे. ॲक्च्युली आईस्क्रीम वगैरे स्टोअर करण्यासाठी आहे, पण आपण तर काही एवढं स्टोअर करत नाही आईस्क्रीम किंवा इतर गोष्टी. तर फ्रीजरचं सुद्धा मी फ्रीज बनवू शकते आणि त्यामध्ये माझे वेडी व्हेजिटेबल्स किंवा फ्रूट्स मी आरामात ठेवू शकते. आणि हेच कारण होतं हा फ्रीज सिलेक्ट करायचं, कारण दोन दोन व्हेजिटेबल बॉक्स जे आहे मला इथे मिळत होते. हा आईस मेकर आहे आणि फ्रीजर खाली असल्यामुळे वाकायचंही काम नाही आणि दिसायलाही अगदी स्टनिंग आहे लुक याचा. त्यामुळे हा जो आहे फ्रीज मी सिलेक्ट केलेला आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की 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 सांगा.
आज कपडे धुण्यात जितका वेळ गेला ना, खरं सांगते घड्या घालण्यातही तितकाच वेळ गेला, कारण भरपूर कपडे होती. घड्या घालून काही नवीन होती तर ते कबर्डमध्ये ठेवलीत आणि काही म्हणजे जे रेग्युलर यूजची होती, काही स्वेटर वगैरे पण मी आज वॉश केले होते, कारण आता हिवाळा स्टार्ट झालेला आहे. सो माझं हे एक कुर्तीज आहे, स्वेटर कुर्ती आहे, खूप मस्त आहे हिची क्वालिटी आणि खूप गरम आहे, पातळ आहे तशी तर, पण गरम खूप आहे. सो चला या सर्वांच्या आता घड्या घालते आणि पटकन जे आहे आता मला स्वयंपाकालाही लागायचं आहे, कारण आज आहे काही स्पेशल बेत. मुलांचं कसं असतं, मम्मा काहीतरी छान कर, काहीतरी वेगळं कर, नकोच भाजीपोळी, असं नुसतं माझ्या आरूचं तर या बाबतीत खूपच चालू असतं. सो आज विचार केला चला मिसळपाव बनवूयात. आता तुम्ही म्हणाल मिसळपाव कुठे हेल्दी आहे, कारण पाव शेवटी बेक बेक केलेलंच असतं ते आणि मैद्याची बनलेली असते. सो पाव जरी हेल्दी नसली तरी मिसळ खूप जास्त हेल्दी असते, कारण आपण ती मोड आलेल्या मटकीपासून बनवत असतो. सो चला म्हटलं थोडंसं हेल्दी होऊन जाईल आणि थोडं मुलांच्याही आवडीचं होऊन जाईल, म्हणून मिसळपाव बनवायचं आज ठरवलं. आणि त्याची जी आहे इथे प्रिपरेशन करणं चालू आहे. कांदा टोमॅटो छान चिरलं, त्यानंतर लसूण आणि अद्रकची पेस्टही करून घेतली. आणि आज ना मिक्सर लावायचा खरंच खूप कंटाळा आला होता, म्हणजे अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं मला ही जी मिसळ आहे ती आज बनवायची होती. त्यामुळे काही वाटघाट न करता छान माझा हा बघा छोटूसा मसाले बॉक्स, कारण आम्ही मसाले फार कमी खातो आणि मोजकेच खातो, त्यामुळे ना मसाले माझ्या छोटूशा मसाले बॉक्समध्ये आरामात बसतात आणि उघडता उघडता असा मस्त स्मेल येतो ना. सो चला मसाले सर्व तेलात छान भाजून घेतले, त्यानंतर कांदा टाकला, कांदा भाजून घेतला, लसूण अद्रकची पेस्ट पण छान व्यवस्थित भाजून घेतली, भाजून नाही सॉरी शिजवून घेतली. त्या आणि ना तसं तर मुलं डुंकूनही पाहत नाहीत किचनमध्ये, पण फेवरेट काहीतरी बनणार असलं ना तर बस त्यांचा काही किचनमधून पायच निघत नाही. आणि म्हणूनच माझं इथे आरूला चालू होतं, जा बाई बस मी आणते बनवून, पण तिचं काय फेऱ्या मारणं चालूच होतं. सो चला टोमॅटो वगैरे टाकला, टोमॅटो लवकर शिजावं म्हणून आधीच जे आहे मीठ घातलं, छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. त्यानंतर छान तिखट मीठ हळद आणि भरपूर असा गोडा मसाला घातला. कोल्हापुरी एखादा मसाला जर तुम्हाला मिळाला ना खरंच वेगळीच चव येते, पण माझ्याकडे नाही आहे, सो गोडा मसाला घातला. शेवटी घातली दोन वाटी मटकी, कारण जरी उरली ना तरी सकाळी नाश्ता करायला आम्हाला खूप जास्त आवडतं. त्यानंतर मस्त असं गरम पाणी ओतलं आणि दहा मिनिटासाठी भाजी छान झाकण ठेवून शिजवली. तोपर्यंत गॅसच्या ओट्यावर जेवढा काही पसारा होता, भांडी होती ती सर्व आवरून घेतली. आणि आज आवडती डिश असल्यामुळे मुलांना सर्व करा वगैरे काहीही सांगायचं गरज पडलं नाही, दोघांनीही पटपट सर्व काही आहे हॉलमध्ये नेलं, वाळूनही ठेवलं. तोपर्यंत बघा माझी मिसळ इथे मस्त बनवून तयार आहे, दिसतच बघा किती मस्त झणझणीत आहे.
कोथिंबीर टाकली थोडीशी आणि मस्त अशी मिसळ एन्जॉय. आज पोळ्या नसल्यामुळे माझी बरीचशी कामं वाचलीत, सोबत भांडीही जरा कमीच पडली. सो चला आता मी माझे सर्व कामं जे आहे आवरून घेते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटते तुम्हाला उद्या अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.